हे बघा, आम्ही आज विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये आलेलो आहेत. प्रत्येक सुवासिनी बाया अशा पूजा करतात. अशा प्रकारे हे सगळं वाण आणतात.
गेल्या वर्षी बाहेर होते का? वर्षी छान बांधले.
हे बघा, अशा सुवासिनींनी येऊन अशा प्रकारे वाण देतात. एकमेकीला हळदी कुंकू लावून वाण देतात. असं वाण लुटायचं बोलतात ह्याला.
नाही झालं, पण वाटत.
ऐकू द्या आम्हाला सगळ्याला.
गळ्यात मंगळसूत्र, मंगळसूत्रात डोरलं, किशोरचं नाव माझ्या हृदयात कोरलं. सरस्वतीच्या मंदिरात विण्याचा झंकार, संतोष हा माझ्या जीवनाचा अलंकार.
महादेवाच्या देवळात बेल वाहते वाकून, महेश नाव सांगते सुवासिनीचं मान.
तुझ्या मम्मीला.
उखाणे येत नाहीत मला एवढे.
काय तर घ्या साधा. साधा तर घ्या. असं फिरवून मोबाईल.
नाही, महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, अंकुशरावांचं नाव घेते, तुमचा मान राखून.
काय घ्या तुम्ही.
गुलाबाचं फुल देते त्याला कवळं, सतीशरावांचं रूप कृष्णासारखं सावळं.
रामाने आणले रामफळ, सीताने आणले सीताफळ, लक्ष्मणाने आणले चुडे, महेशरावांचं नाव किती काय विठ्ठल रखुमाईच्या पुढे.